तर काय झालंय, पावसाचं वातावरण आहे, तुमचं पाऊस अचानक येतोय किंवा पावसाचं प्रमाण खूप जास्त चालतंय. तर याच्यामुळं काय होतंय का प्लॉटमध्ये डम्पिंगचं प्रमाण किंवा अचानक वाढलेल्या बुरशीचं प्रमाण हे खूप जास्त दिसायला लागतंय. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय बंड आज एक नवीन व्हिडिओसोबत आणि एक नवीन माहितीसोबत कृषी व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. बघा, हा टोमॅटोचा प्लॉट आहे, जवळपास याला चाळीस दिवस पूर्ण झालेले आहे. फुलकडी पण पूर्ण निघाली आहे, सेटिंग पण खूप चांगली होत आहे, माल पण चांगला लागला आहे. आता इथं काय झालंय, पावसाचं वातावरण आहे, तुमचं पाऊस अचानक येतोय किंवा पावसाचं प्रमाण खूप जास्त चालतंय. तर याच्यामुळं काय होतंय का प्लॉटमध्ये डम्पिंगचं प्रमाण किंवा अचानक वाढलेल्या बुरशीचं प्रमाण हे खूप जास्त दिसायला लागतंय. सगळ्यांचं लक्ष हे फुलकडी फुलकडी सेटिंग करणे किंवा फळधारणा झाली पाहिजे याच्याकडे राहतं, किंवा खालून आपण काय खत देतो किंवा अपटेक झाला पाहिजे याच्याकरता देतो. परंतु बुरशीनाशक ह्या जो राहते ना, आपण बऱ्यापैकी त्याला वरून स्प्रे करतो. पण आता तुम्ही बघू शकता, आपल्याला एवढ्या प्लॉटमध्ये फक्त एका झाडावरती दिसलाय. आता हे झाड तुम्ही बघू शकता, या झाडाला खालच्या मुळे चॉकअप झाल्यामुळे याला वरती मुळे फुटताय आणि इथं तुम्ही खाली बघू शकता, इथं पूर्ण बुरशीची ग्रोथ झालेली आहे. आता ही बुरशीची ग्रोथ तुम्हाला नष्ट करण्यासाठी एक तुम्हाला साधा ट्रायकोडर्मा, आपला ट्रायकोडर्मा विरिडी आणि सुडोमोनास किंवा ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास दोघांचं एकत्र कॉम्बिनेशन तुम्ही जर पंधरा दिवसांनी किंवा वीस दिवसांनी जर ॲप्लिकेशन केलं तर हा जो बुरशीचा प्रॉब्लेम आहे हा तुम्हाला दिसणार नाही. तर तुम्ही एकरी एक लिटरप्रमाणे कोणत्याही कंपनीचा ट्रायकोडर्मा जर तुम्ही सोडला तर त्याच्यामुळे तुम्हाला बुरशीचा जो प्रॉब्लेम दाखवला तुम्हाला, हा प्रॉब्लेम तुमचा बऱ्यापैकी क्लिअर होऊन जातो. आता बऱ्याच जणांचं म्हणणं येणार की सर याला केमिकल काही नाही आहे का, तर केमिकलने आपण कंट्रोल करू शकतो. पण केमिकलचं कसं राहतं, ड्रिपनं जिथं केमिकल तुमचं पडेल तर तेवढ्याच जागेवरची बुरशी पूर्ण क्लिअर करतं. पण ट्रायकोडर्मा हा जिथं तुमचा पाण्याद्वारे थेंब पडणार तर हा पूर्ण बुरशी खात खात पूर्ण बेडमध्ये पसरणार. तर याच्यामुळे जो बुरशीचा कंट्रोल भेटेल हा पूर्ण बेडमध्ये मिळेल, ना की जिथं तुमचं फक्त ड्रिपचं अप्लिकेशन पडणार आहे तिथंच मिळेल. तर तुम्ही काय करा, दर वीस दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी ट्रायकोडर्माचं अप्लिकेशन करत राहा. धन्यवाद.